नमस्कार, आज आपण चटपटीत अशी चिंचेची चटणी बनवतो. इथे एक कप भरून मी चिंच एक गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती. आता कढईमध्ये ट्रान्सफर केली, त्यामध्ये थोडं अर्धा कप पाणी टाकलेलं आहे आणि जेवढी चिंच तेवढाच गूळ घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक गुळाचं प्रमाण वापरू शकता. आता छान शिजवून घ्यायचं आहे चिंच गूळ छान एकजीव होईपर्यंत आणि गूळ पूर्ण वितळेपर्यंत, म्हणजे छान त्याची चव उतरते. तर एक साधारण दहा ते पंधरा मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे. घट्ट वाटलं तर आपण अजून त्यामध्ये पाण्याचा वापर करू शकतो. तर आता छान आता उकळून झालेली आहे चिंच आणि गुळाचे चटणीचं मिश्रण. आता आपण हे थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये आपण हे मिश्रण फिरवून घेणार आहोत. तर इथे थंड झालेलं बघा किती छान असं आता घट्टसर मिश्रण तयार झालेलं आहे. ते आपण आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आणि मी एका साईडला एक छोटीशी आपली फोडणीची कढई असते ना ती घेतली, त्यामध्ये दोन टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे. ते अगदी म्हणजे अगदी हलकंसं भाजून घ्यायचं आहे आणि ते पण या चटणीमध्ये टाकायचं आहे. तर छान जिरेपूड त्यामध्ये तयार होते. तर तुमच्याकडे रेडीमेड म्हणजे आधी बनवून ठेवलेली असेल, भा जिरं भाजून जर पावडर बनवलेली असेल तर तुम्हीसुद्धा ती डायरेक्ट यामध्ये वापरू शकता. धणे आणि जिरे पावडर तयार असेल तर तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर इथे मी आता फ्रेशली आता जिरं भाजून घेते आणि ते आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. भाजलेले जिरे थोडेसे हलकेसे दोन तीन मिनटं थंड करून घ्यायचे आहेत आणि मग आपण त्या चटणीचं जे जार आहे मिक्सरचं त्यामध्ये टाकायचं आहे. आणि माझ्याकडे थोडं धना भाजलेलं होतं, त्याचं क्रश म्हणजे असं जाडसर दळलेलं होतं, ते पण यामध्ये मी पूड टाकते आहे, म्हणजे मिक्सरमध्ये छान बारीक होईल. आता यामध्ये चवीनुसार थोडंसं तिखट टाकायचं आहे, थोडंसं आपण त्यामध्ये साधं मीठ टाकायचं आणि तसंच सेंधव मीठसुद्धा टाकायचं आहे, म्हणजे छान चव वाढते. आणि आप तुम्हाला जर आवडत असेल तर थोडंसं चाट मसालासुद्धा टाकायचा आहे. आणि हे सर्व मिश्रण छान आता आपण मिक्सरमध्ये छान दळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली छान चटपटीत अशी चटणी तयार होते. तर ही चटणी तुम्ही महिनाभर अगदी काचेच्या बाटलीमध्ये फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही वापरू शकतात. तुम्ही पण अशी चटणी तयार करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, या चटणीसोबत आपण काय काय पदार्थ खाऊ शकतो त्या त्याचेसुद्धा मी काही व्हिडिओ बनवलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्ही नक्की व्हिडिओ चेक करा. आणि आपल्या यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊनसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही रेसिपीज बघू शकतात आणि रेसिपी कशा वाटल्या याबद्दल नक्की कमेंट करा. तर भेटूयात आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.